सगळ्यात पहिले मी माझ्या मोबाईलची बॅटरी फुल चार्ज केली होती, कारण माहीत होतं आज काहीतरी खास टिपायला मिळणार, जे माझ्या मनाला आणि डोळ्यांना देखील आनंद देणार होतं. कारण होतं गेले वर्षभरापासून वाट पाहत असलेल्या gudhipadwaच्या शुभ मुहूर्तावर पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी शोभायात्रा. आम्ही संभाजी महाराज चौकात येऊन पोहोचलो. तिथे आदियोगींच्या भव्य मूर्तीचे आगमन झाले आणि डोळे तृप्त झाले, कारण तिथे वाराणसी येथून काही पंडित आरतीसाठी आले होते. त्यानंतर पवनपुत्र हनुमानजी यांच्या बारा फूट उंच असणाऱ्या भव्य दिव्य अशा मूर्तीचे आगमन झाले आणि या दृश्याला मी माझ्या नजरेत आणि कॅमेऱ्यात कैद करत लक्ष्मी रोडच्या दिशेनं वाटचाल करत निघालो. थोडं पुढे गेल्यावर मला स्वराज्याचं आराध्य दैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य देखावा दिसला आणि साक्षात महाराजच समोर उभे असल्याचा भास देखील झाला. भगव्या रंगात न्हावून गेलेलं हे manchar शहर आणि जय भवानी जय शिवाजीच्या गर्जनेनं संपूर्ण परिसर दणाणून गेला. त्याचबरोबर दांडपट्टा, तलवारबाजी, भालाकाठी यांसारखे मर्दानी खेळ पाहून मराठ्यांच्या शौर्याची आठवण देखील झाली. मी त्या शौर्य दृश्यांना कॅमेऱ्यात कैद करत होतो आणि पुढे जात होतो. त्यातच धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांचे स्मारक, प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती, गोमाता रथ, तांडव करत असतानाची महादेवांची मूर्ती, हे सर्व काही या शोभायात्रेला वेगळ्याच उंचीवर घेऊन जात होतं. आपल्या hindu धर्मासाठी, स्वराज्यासाठी आणि अभिमानासाठी लढणाऱ्या शूरवीर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मुजरा करून आम्ही पुढे निघालो व पुढे बघताच अतिशय भावनिक असे बोर्ड देखील आम्हाला पाहायला मिळाले. पीओपी बंदी उठवण्यासाठी व त्या संबंधित जनजागृती करण्यासाठी आंबेगाव तालुक्यातील मूर्तिकारांनी देखील या शोभायात्रेच्या माध्यमातून सामाजिक संदेश दिला. मग अशातच आम्ही येऊन पोहोचलो धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले मार्गावर. तिथले क्षण डोळ्यांना एक वेगळाच आनंद देणारे होते. थांबा, ते क्षण देखील तुम्हाला दाखवतो.
अकाल मृत्यू हर सुख संपत्ती कर नमः पार्वती पते, हर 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 हर, jayshriram, jayshriram, जय jayshriram.
शोभायात्रा संपली, पण तो उत्साह अजूनही मनातच होता. कॅमेऱ्यात घेतलेले क्षण पाहताना जाणवलं, ही केवळ एक शोभायात्रा नव्हे, तर manchar च्या एकतेचं, संस्कृतीचं आणि अभिमानाचं प्रतीक आहे.